Hello, good morning. आज आपण बनवणार आहोत दाळ खिचडी. दाळ खिचडी बनवण्यासाठी अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी तूर डाळ व दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. ते सर्व स्वच्छ पाण्यामध्ये धुवून भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर लगेचच कुकर गरम करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर लगेच जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे. नंतर दोन हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या व थोडंसं अद्रक किसलेलं टाकून घ्यायचं आहे व लसूण, कोथिंबीर, खोबरं देखील टाकायचं आहे थोडंसं. लगेच अर्धा टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, लाल चटणी, धने पावडर सर्व असं चांगलं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे व त्यात धुतलेले तांदूळ व पाणी टाकायचं आहे. आणि डाळ खिचडीला जरा पाणी जास्तच लागतं, त्यामुळे आपण दोन वाटी तांदूळ घेतलेले, त्यामुळे पाच वाटी पाणी टाकायचं आहे व आमचूर पावडर देखील टाकू शकता. खिचडी मस्त रेडी होते. कुकर लावून घ्यायचा आहे व मस्त साजूक सोबत खायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया चला उद्या नेक्स्ट.